त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? बस रे, कुठं होती होती गाडी? नाही नाही, ती बलात्कार झाला त्यावेळेस
काय माहिती, ते पलीकडे आम्ही कंडक्टर आहे.
इथं किती सुरक्षा कर्मचारी किती आहेत?
काय माहिती तिकडे.
इकडे
तुम्ही ताई, तुम्ही
ऐक ना, सुरक्षा कर्मचारी किती आहेत?
तुम्ही कोण आहेत? हा,
तात्या
स्थानक प्रमुख
स्थानक प्रमुख.
तुम्ही स्थानक प्रमुख आहे. मग इथं काय लिहिले सुरक्षा रक्षक दल?
म्हणजे तुम्ही हे आहेत का, आगार प्रमुख आहेत का?
नाही नाही, आगर
स्थानक प्रमुख आहेत.
तुम्ही जावा करत त्यांना बाजूला, त्यांना घ्या इकडं, चल त्यांना घे बाजूला घे, त्यांना बाजूला घे, त्यांना बाजूला घे,
ताई तुम्ही या.
तुम्ही या ना
तुम्ही बाजूला या. चल ते घे फोडून टाक. फोडून टाक, डोक्याला लागल. सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर
हे पदाधिकारी आहेत, यांच्याकडून याचा निषेध आहे.
रे पुढचं फोड, पुढचं फोड,
तो आक्रमक झालेला आहे आणि पूर्णपणे
पुढच्या आहे, पुढच्या
सिर्फ पलीकडच्या बाजूला.
Vasant MOre यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. आपण जर बघितलं तर
या.
सुरक्षा कर्मचारी सुरक्षा केबिनच्या
साहेब जाऊ ना मागे जरा.
झालेला आहे. सुरक्षा कक्षाची तुम्ही तोडफोड केली, काय काय म्हणणं आहे तुमचं?
इथं सुरक्षा ऑफिसच्या समोर आत्ताच मला सांगितलं की या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती.
हा,
सुरक्षा कर्मचारी इथं वीस सुरक्षा कर्मचारी आहेत. जर वीस वीस सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जर इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे?
हे लाईव्ह घेताय का वसंत मोरे तोडफोड लाईव्ह वर ना तोडफोड केली?
कशाला सुरक्षा केबिन पाहिजे?
हा,
जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का ह्या? जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या चार एस टी उभ्या आहेत.
ते कोंडमन
चार एस टींचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एस टीमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, इथं मागच्या
नाही, ते एस टी कुठे ठेवलेले आहेत?
माग आहे, माग आहे, माग आहे.
बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत.
हे काय आम्ही आत्ता फोटो काढले सगळे.
आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा.
हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून?
काही वेळा
काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ता आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, इले आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही?
जर सुरक्षा कर्मचारी, सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय आहे? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या चार शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या, शंभर
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना.
हो, दाखवू शकतो.
टक्के. चला.
चला, आपण बघूया.
चला.
चला,
मला सांगा,
पण
आपल्यासोबत Vasant
तोडफोड करायला पाऊल उचलले, तोडफोड केल्या, तोडफोड.
दुसरीकडे जे आगार जे आगार
सुरक्षा केबिन तोडलंय मी आता, कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत.
जे आगार प्रमुख आहे
कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, वीस सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले, मग वीस सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका महिने एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर ह्या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
बरं, काल ही घटना घडलेली आहे. आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
मी पण ते आता तुमच्याच माध्यमातून ऐकलंय. म्हणजे हा प्र-, प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो शंभर टक्के सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहेत.
म्हणजे एस टीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला? नाही ते तुम्ही म्हणल्या बस बस जे आता लावून ठेवलेले आहेत, लॉजिंग केलंय ते दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही तिथंच चला, शंभर टक्के.
चला
चला चला, मागे मागे.
एसीपी ऑफिस आहे, तुम्ही एस टी बघा त्या समोर,
चला चला, एक मिनिट साईडला.
चला चला चला.
एक मिनिट जरा.
तुम्ही त्या सगळ्या एस टी बघा.
तर वसंत मोरे हे आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी ठाकरे गट आहे तो सुद्धा आक्रमक झालेला आहे आणि वसंत मोरे यांनी
चला पुढे चला.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.